नमस्कार सर्वांना. काय माझा म्हणताला अवतार कसला झालाय, पण आता वाजले ते ते संध्याकाळच्या पाच पाच वाजता मी व्हिडिओ चालू केलाय आज. आज दिवसभर काढलाच नाही ते व्लॉग, म्हणजे ते तुम्हाला माहिती झाले ना, ते चॅलेंजचं काम चालू केलं खरं, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवतो एक दोन, त्यात गुंतलं होतं जरा ते सामान हे आणायचं, त्याच्यामुळे उशीर झाला.
हो हो
आणि आमच्या घरी ताई आल्या ते त्या कुठल्या वाघुलीच्या.
आम्हाला फक्त काहीतरी करूनच बघू आम्ही.
हो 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 हो.
शिंदेवाडी या. ते, अं, जार आम्ही तिकडून आणतो, ते आणून रोज करतात घरी.
असं आहे.
हा, पाण्याचं जार रोज घेऊन येतात, दिसाड पाच जार असतात.
हम्म. हम्म. गरम होतंय का ताई आमच्या शेड मध्ये? हा
त्यांना गरम होतंय, पण आता काय असून दे, आता स्वयंपाकाला कोण दुसरंच आहे.
आजोबा बी आले तर इथं. काय म्हणता आजोबा?
बघा आजोबा की भेटायला तर इथं.
हा
तुम्हाला आता पंढरीच्या वारीला लावायला पाहिजे
हा
हा
हे भारी काम करतात आहे ना माहिती.
ते असतात की
हा
असतो की मी वारीला.
पंढरीच्या वारीने.
असतो सात आठ वर्ष झालं ज्ञानेश्वराच्या माऊलीच्या पालखीत या.
हा हा
हा हे ताई इथं, ताई इथं असतील ओळखीच्या.
ह्याला बघतात काय युट्यूबला.
तर तुमचं वडीलच आहेत की हे?
नाही सासरे
नाही, सासरा.
सासरे आहेत का? हा हा आहेत.
तुम्ही आले होते ना?
दोघीच पण
हा.
हा आलतो की, ती जरांगे पाटलांचं हे होतं ना त्यावेळेस आलतो, तवा वागलेत, तवा ताईंचं लय फोन असं ते.
तवा गेलता होय. हा हा असं असं दे बाबा, माणसं आपलीच म्हणायचं सगळी, आपलं प्रेम करते ती म्हणजे ती सगळी आपलीच आहे, ती युट्यूबवरची फॅमिली सगळी आपलीच आहे, हाय का नाही?
हम्म हम्म. गरम लय होतो.
आणि त्यांना एवढी आपली आवड आहे, इतक्या लांब आली म्हणजे ती का किती त्यांना माया म्हणावं लागेल.
दुसऱ्यांदा आल्यात ताई, पहिले बी आलते की एकदा.
काय नाही, माझी नव्हती
एकदा संध्याकाळी आलते.
हा, उशीर झाला
गाठ पडली बरं का,
नाही, तुम्ही नव्हता,
होता त्यावेळेस.
नव्हती गाठ पडली आपली.
नाही, त्यावेळेस तुम्ही नव्हते.
आत्या नव्हत्या घरी.
आई नव्हती.
हा, मी नसल
हा हा
तुम्ही राशीनला गेलता.
आणि मी रा- काल तर आली, तीन दिवस हिंडत होती, उन्हाचं तालाचं हिंडली हिंडली, काल तर आली.
हा, मग रविवारी यायचं होतं आम्ही, रविवारी कॅन्सल केलं.
त्या शनिवारीच गेलते.
मला फोन बी नाही केला साधा, येणार आहे काय, पण मला केला
मनीषा ताईंना केलता
नाही ना, तुमचं काम.
म्हणलं तुम्ही कामात असेल म्हणून नाही केला.
नाही होतो. मी बी गेलतो बारामतीला, बरं झालं एका ठिकाणी मी चाललो होतो, नाही तर गाठच नसती पडली आपली. मग मी माघारी आलो, म्हणलं चला आता फोन आला नाही होतं काम जरा थोडं असं.
कुठं जेवाय फिवाय चालला होता का?
जेवायला कशाला का सगळीकडे जेवायला हेवय त्यांना.
हम्म.
आता आता ह्यांना कुणी महिनाभर जेवाय बोलवू नका.
हम्म. का काय आहे महिना
नाही सांगते म्हण.
वहिनींनी उपास केला तुमच्यासाठी.
हो, महिनाभर काय जेवायला.
कसला उपासन काय?
सोपं आहे का तुला?
एट थ्री म्हणजे त्यांचं त्यांनी वय सांगितलं
हा त्र्याऐंशी त्र्याऐंशी वय आहे बरोबर,
कोणाचं?
ह्यांचं.
यांचं
बाबांचं त्र्याऐंशी वय आहे.
ट्रेन
बरं आहे का आमचं घर?
बरे करायला काय बघायचं तिथे अजून दे- देवघर होईल.
हा केलंय शो झाड फिड लावून,
हा काय जे अजून सुरुवात आहे एकदा.
सुरुवात आहे सुरुवात आहे,
हा पण त्याला वय आहे. वय व्हाय काम हे व्हायला.
काम करायचं वय ती सांगते तुमचं.
बरोबर आहे, अजून टायमिंग आहे, सुरुवात आहे.
हा काय हा सुरुवात आहे आता, पाऊस पडला की कामाला सुरुवात झाली.
हा
म्हातारे माणसाला अहो, मला थोडं पडतं खायला.
त्यांचं कुकू लावायचं चाललंय, चालल्यावर जाताना कुकू लावतात ना एकामेकाला.
त्याच्यामुळे त्यांना काय म्हणायचं, त्यांच्या वाणी तर येत आहे का नाही कोणाला?
पाहुणे तर गाडी रेडी करून बसलं.
नाही, चार्जिंग संपली माझी.
असं मग घरात लावलं असतं की फास्ट झाला होतो का फास्ट. मग हे ती गाडी म्हणली तिकडे घेऊन ये. काय म्हणते ज्ञानेश्वरी?
मी तिकडे असं ते बाहेर चालली.
काढू की बा, तर पाहुणे आले ती ती पाहुणे संध्याचं घर बघायला आले ती ती
नाही परत काढा पण असं म्हणते हो.
ती म्हणती गाडीत ती चॅलेंजला जे सामान आणलंय का म्या ती काढा. होय, कसं काय आणलंय? हा चांगलं आणलंय का?
चांगलं.
छान आणलंय ना? हा
हाय की इकडं काढलंय ना. हा हो का इकडं.
काय नाही आलं ताई, बऱ्याच दिवसातून आला आहे ना.
सगळं कलरचं काम चालू आहे ना हो का इकडं बाथरूम असं. आणि इथं हे ठेवलंय काय ते शोरूम, त्यात काय घालायला.
स्टोर रूम आहे.
बरं असं द्या, चाललेत आता ताई.
आम्हाला वाटतं की अहो, आम्हाला हुरहुर वाटतं बाई, तसंच घेऊन या.
टाटा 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 टाटा. या परत ना मुक्कामी या ताई, मुक्कामी या.
पोराई घेऊन या मुक्कामालाच.
आजोबा
आज लयच भारी गप्पा मारतात.
परत नाही या.
हा, येतो येतो.
हा राहून द्या, असू द्या
हा हा.
असू द्या आजोबांचं त्रे.
आपल्या त्या को कोलवडीच्या वारकऱ्यांची.
हा या या या, जाऊन द्या हळून. असू द्या, गेली पाहून. हा या या, ओके ओके.
त्यांचं आता उद्याच.